तर हाय हॅलो नमस्ते, आज आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत दामट्याच्या लाडूची रेसिपी. तुम्ही अगदीच बेसनाचे लाडू वगैरे पाहिले असतील, अगदी तशाच पद्धतीने आपण इथे दामट्याचे लाडू बनवणार आहोत. अगदी सणसूद असो किंवा मग अगदीच कुणी येणं किंवा जाणं असो, त्यासाठी आपण हा गोडाचा पदार्थ नक्कीच बनवून देऊ शकतो आणि 10 ते 15 दिवस या लाडूला काहीही होत नाही, अगदी छान असे टिकले जातात. तर रेसिपी आपण अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये पाहणार आहोत, त्यामुळे रेसिपी स्किप न करता पूर्ण पाहायची आहे. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि हो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील क्लिक करायचं आहे, म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील आणि नवीन नवीन रेसिपी देखील पाहायला भेटतील. तर सबस्क्राईब करणं अगदी निशुल्क आहे, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करून जा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी आपण इथे 2 किलो असं चण्याचं पीठ घेतलेलं आहे. छान रवाळ असं दळून आणायचं आणि छान त्याच्या पुऱ्या करून घ्यायच्या, म्हणजे दामट्या करून घ्यायच्या, तळून वगैरे मस्त खरपूस अशा तळून घ्यायच्या आणि त्याच्या आपण इथे अशा प्रकारे मिक्सरला फिरून पीठ तयार करून घ्यायचं. तर अगदी साधी सोपी अशी रेसिपी आहे, फसत वगैरे नाही. 2 किलोच्या प्रमाणामध्ये आहे. 2 किलो आपण इथे पीठ घेतलेलं आहे, त्यासाठी 2 किलो आपण साखर घेतलेली आहे. तर 2 किलो साखरसाठी आपण इथे म्हणजे 2 किलो पीठ आणि 2 किलो साखर, त्यासाठी आपण इथे 2 लिटर असं पाणी घेत आहोत. तर मी इथे तांब्याने पाणी मोजून घेत आहे. तर अर्ध्या लिटरचा असा तांब्या आहे, तर आपण 2 लिटर इथे पाणी घेऊया.
तर आपण
ह्या लाडूला चाशणी घेणार आहोत. अगदी घट्ट देखील चाशणी घ्यायची नाही आणि अगदी एक तारी देखील घ्यायची नाही, हे तर आपण पुढे पाहणारच आहोत. अशा प्रकारे आपण हे चुलीवर चाशणी घेणार आहोत. तुम्ही अगदीच गॅसवर घेणार असाल तरी काहीच हरकत नाही. अशा प्रकारे फुल गॅस करून देखील तुम्ही चाशणी घेऊ शकता. तर आपण इथे पाणी चुलीवर मांडून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण घेतलेली साखर ॲड करून घेऊया. अगदी छान मस्त अशी साखर, परफेक्ट असं प्रमाण आहे 2 किलोला 2 किलो. अगदीच तुम्ही कमी गोड खात असाल तर अगदी पावशेर साखर तुम्ही कमी करून घेतली तरीही चालेल. तर आपण इथे सगळी साखर इथे ओतून घेतलेली आहे. मस्त असं मिक्स करून घ्यायचं. तर ही चाशणी येण्यासाठी तुम्ही अगदी खाली चुलीला जाळ किती लावताय किंवा गॅसवर बनवत असाल तर गॅस किती फुल ठेवताय. जर 3 बर्नरचा गॅस असेल तर थोडाफार टाईम कमी जास्त लागू शकतो, आपलं बर्नर कसं आहे त्यावर. तर इथे चाशणी येत आहे तोपर्यंत आपण इथे साहित्य पाहूया. तर एक मोठा चमचा भरून बडीसोप, अगदी 8 ते 10 आपण इथे इलायची घेतलेली आहे आणि अशा प्रकारे अर्धा इंच आपण इथे सुंठ घेतलेली आहे. सुंठ थोडीशी फोडून घ्यायची आहे, विलायची मी इथे काढून घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया आणि थोडीशी त्यामध्ये साखर टाकून अगदी फाईन याची पावडर साहित्य मिक्सरला फिरवण्यासाठी यामध्ये थोडीशी साखर टाकली की हे साहित्य पटकन असं बारीक होऊन जातं.
हे तयार करून घेऊया. तर
तर हे 10 ते 12 मिनटं झाले असतील. अशा प्रकारे आपली इथे साखर मेल्ट झालेली आहे आणि इथे कलर देखील पूर्णपणे बदललेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे अगदीच तुमची घरची डाळ असेल, म्हणजे काबुली हरभरे आणि साधे हरभरे म्हणजे गावरान हरभरे यामध्ये फरक असतो आणि तुमची डाळ कोणत्या हरभऱ्याची आहे त्यावर तुम्हाला इथे पाण्याचं प्रमाण थोडंफार कमी जास्त करावं लागेल. तर अगदी 17 ते 18 मिनटं झालेले आहेत आणि आपला पाक छान असा घट्ट देखील झालेला आहे. चला तर मग आपण याला चाशणी आली की नाही ते पाहूया. तर हे पहा, अशा प्रकारे आपण इथे पाक वतून पाहायचा आहे. थोडाफार पांगला गेला की समजायचं. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपण हाताने जमा करून पाहायचा, जमा नाही झाला की आपली चाशणी आली नाही असं समजायचं. तर अशा प्रकारे आपलं इथे पीठ देखील तयार झालेलं आहे. म्हणजे आपण जे बडीसोप वगैरे त्याचं तयार करून घेतलेलं. अशा प्रकारे अगदी मस्त बारीक असं पीठ आपण हे तयार करून घेऊया. म्हणजे याची पावडर साखर टाकलेली आहे त्यामुळे व्हाईटिश असं दिसत आहे. तर अगदीच थोडंसं ठोसर ठेवलं म्हणजे थोडंसं आबडधोबड ठेवलं तर ते लाडूवर पटकन दिसून येतं. तर आपण इथे काही लाडू थोडेसे फिक्कट बनवत आहोत आणि काही अगदीच छान असे मीडियम सगळे लोक खातात तशा प्रकारे गोड बनवत आहोत. तर आपण ही पावडर यामध्ये टाकून घेऊया आणि छान असं मिक्स करून घेऊया. तुम्हाला अगदीच इथे खूप जास्त येलो कलर हवा असेल तर कोरड्या पिठामध्ये किंवा मग अगदीच तुम्ही पाकामध्ये कलर टाकून घेतला तरीही चालेल. तर आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. तर हे पहा एकूणच 25 ते 26 मिनिटं झालेले आहेत आणि अशा प्रकारे पाक तयार व्हायला सुरुवात झाली की त्यावरती थोडीशी साखरेची अशी घाण येते, म्हणजे आम्ही तर त्याला मळीच म्हणतो, अशा प्रकारे घाण येते. ते आपण झाऱ्याच्या साहाय्याने काढू शकतो किंवा मग अगदीच तुम्ही दुधाचे 2 ते 3 थेंब यामध्ये टाकून घेतले तरी अगदी पूर्ण घाण वरती येते आणि आपण ती काढून घेऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण पुन्हा एकदा हा पाक चेक करून पाहणार आहोत. अशा प्रकारे आपण पाक पाण्यामध्ये टाकून पाहायचा आणि त्याची गोळी हाताने चेक करून पाहायची. तर गोळी तयार होती की नाही ते चेक करायचं. अगदी कच्ची वगैरे चाशणी आपली इथे राहायला नको. तर अगदी पुन्हा एकदा 1 ते 2 मिनिट छान असा जाळ चुलीला लावून आपण ही पुन्हा एकदा चाशणी चेक करून पाहूया. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे इथे छान अशी गोळी तयार होत आहे. खूप जास्त कडक देखील नाही आणि अगदीच कच्ची देखील नाही. अशा प्रकारे आपली इथे गोळी तयार झाली की आपला परफेक्ट पाक झाला असं समजायचं. तर या लाडूसाठी अशा प्रकारे पाक अगदी परफेक्ट असा होतो आणि लाडू अगदी मस्त होतात. तर आपण हा पूर्ण पाक या मिश्रणामध्ये टाकून घेऊया आणि छान असं हे मिक्स करून घेऊया. तर अगदी एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये गाठी वगैरे काही होत नाहीत. अगदी झाऱ्या किंवा मग तुम्ही उलातणं वगैरे घेऊ शकता आणि छान असं मिक्स करून घेऊया. तर हे पहा आपलं इथे अशा प्रकारे मिश्रण तयार व्हायला हवं. खूप जास्त कोरडं झालं तर तुमचे लाडू अगदीच कोरडे होतात आणि खूप जास्त पातळ झालं तर तुम्ही अगदी रात्रभर हे मिश्रण झाकून ठेवून लाडू बनवू शकता. तर अगदी मिश्रण तुम्ही पाहू शकता सुरुवातीला कशा प्रकारे झालं होतं आणि 10 मिनिटानंतर आपलं मिश्रण अशा प्रकारे पूर्ण पाक सोक करून घेतलेला आहे आणि 10 मिनिटानंतर अशा प्रकारे दिसत आहे. अगदी छान असा याचा सुवास येत आहे. अगदी तोंडात टाकावे की काय असं वाटत आहे. अगदी मस्त असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर खूप जास्त पातळ झालं तरी घाबरायचं काहीच कारण नाही. हे मिश्रण बाजूला ठेवून द्यायचं, सकाळपर्यंत अगदी मस्त असं तयार होतं. तर अगदीच अर्ध्या तासानंतर आम्ही इथे लाडू तयार करायला घेतलेले आहेत. अशा प्रकारे तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे किती छोटा किंवा किती मोठा असा लाडू तयार करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हातावर आपण हे लाडू वळून घेऊया. तर तुम्हाला आपली ही रेसिपी तुम्ही इथपर्यंत पाहिली म्हणजे नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे पहा बोलत बोलत आपला मस्त असा एक लाडू तयार झालेला आहे. अगदीच एकसारखे बनवायचे असतील तर छोटीशी वाटी वगैरे घेऊन अगदी एकसारखे असे तुम्ही लाडू तयार करून घेऊ शकता. तर अशाच प्रकारे आपण इथे आणखी लाडू तयार, हे पहा आपले इथे मस्त असे लाडू तयार झालेले आहेत. 10 ते 15 दिवस बिना फ्रीजचे हे लाडू टिकले जातात. तर तुम्ही तुमच्या घरी कशा प्रकारे लाडू बनवता ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला दामट्याचे लाडू आवडतात की नाही ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्ही आपला हा व्हिडिओ कुठून पाहत आहात ते देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला
सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.